नमस्कार, मी विजन फ्रेंड साकीब गोरे. 1992 पासून सातत्याने 33 वर्ष मी दृष्टीदोषित नागरिकांची सेवा करतो. या 33 वर्षात 37 लाख नागरिकांची आम्ही नेत्र तपासणी केली, 17 लाख नागरिकांना चष्मे वाटप केले आणि मोतीबिंदू रुग्ण 63,000 मोतीबिंदू रुग्णांवर आम्ही शस्त्रक्रिया केली. कोणतीही NGO नाही आहे, नाही कधी कोणाकडून फंड घेतला. ईश्वराला सांगितलं, "हे ईश्वर, मी तुझ्या दीन दुबळ्यांसाठी कष्ट करतो, तू मला दे." ईश्वर देत राहिला आणि आम्ही हे कार्य करत राहिलो. हा पूर्ण 37, आमचा 34 वर्षाची सेवा ही मोफत आहे. आम्ही जो बिझनेस करतो त्याच्यातला जो निधी मिळतो, माझ्या बिझनेसचा 70% निधी हा मी या दीन दुबळ्यांसाठी खर्च करतो. पण जगवारीमध्ये 197 देशांमध्ये आम्हाला भारतीय बनावटीचा देवाभाऊ हा चष्मा पोचवायचा आहे. फक्त 33 रुपये, 1400 रुपयाचा चष्मा आम्ही फक्त 33 रुपयात केला. आफ्रिका खंडात 55 देशांमध्ये आम्हाला चष्म्याची मागणी आहे. दक्षिण अमेरिका खंडामध्ये 12 देश आहेत. 12च्या 12 देशांनी सांगितलं का तुमचा आम्हाला चष्मा हवा आहे.